कुडकुडती थंडी, त्याचबरोबर गरमागरम खमंग चविष्ट झटपट होणारे कमी साहित्यामध्ये मेथीच्या भाजीचे मऊसूद पराठे आणि याला थेपले पण म्हणले जाते. असे पराठे तुम्ही करून ठेवले ना, हे तुम्ही प्रवासाला नेऊ शकता. त्याचबरोबर तीन ते चार दिवस आरामशीर टिकतात. आता मुलांच्या शाळेची ट्रिप जात आहे, असे पराठे तुम्ही करून दिले ना तर छानच टिकतात किंवा तुम्ही देऊ शकता. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे पराठे बनवण्याकरिता मी इथे एक गड्डी मेथी छान खुडून घेतलेली आहे आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे. आपल्याला ही मेथी बारीक अशी चिरून घ्यायची आहे. कवळे कवळे पानं घ्यायचे, शेंडे शेंडे घ्यायचे, म्हणजे छान याचे पराठे बनतात. छान अशी बारीक चिरून घ्यायची आहे. भाजी धुताना काळजी घ्यायची आहे. छान असं पाणी टाकून दोन ते तीन पाण्यानेच धुवायचे आहे, म्हणजे त्याची माती खाली बसते. सर्व भाजी मी इथे छान चिरून घेतलेली आहे. ह्या पद्धतीने चिरलेली भाजी ताटामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे मिरची आणि लसणाचा ठेचा टाकलेला आहे दोन चमचे इतका. एक चमचा बारीक ओवा घेतलेला आहे, हातावर छान चोळून टाकायचा म्हणजे छान वास येतो. दोन चमचे तीळ टाकलेली आहे. बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ मी इथे एक मोठी वाटी टाकली. दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे अर्धा चमचा. त्यानंतर मी इथे गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे आणि ते छान चाळून घ्यायचं आहे आणि भाजीमध्ये छान आधी मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो पाणी किती टाकायचं आहे ते. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी इतकं दही टाकलेलं आहे. दहीने छान पराठ्यांना चव येते, खूप टेस्टी होतात. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकूया. अंदाजानुसार आपल्याला ह्यामध्ये पाणी टाकून पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे पीठ घट्टच भिजवायचं आहे, अजिबात हे पातळ करायचं नाहीये, म्हणजे छान पराठे तयार होतात. पीठ आपलं छान भिजलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा भर तेल टाकायचं आणि पिठामध्ये छान मळून मळून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने मी इथे पीठ छान तेलामध्ये मळून घेतलं. एक दहा मिनटं छान भिजू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर चेक करूया. पीठ आपलं छान भिजलेलं आहे, बघू शकता. बाजूला मी एका वाटीमध्ये कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि पिठाचा छान असा एक गोळा घ्यायचा. आपल्याला छोटे किंवा मोठ्या साईजचे इतपत कसे पराठे करायचे त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा. मी इथे एक छोटा गोळा घेतलेला आहे. कोरड्या पिठामध्ये बुडून घ्यायचा.
आणि मी इथे पोळपाट घेतलेला आहे, त्यावर असं दाबून घ्यायचं सुरुवातीला आणि छान असा पातळसर लाटून घ्यायचा आहे पराठा. पीठ लावून लाटायचा म्हणजे छान लाटला जातो. मी इथे मध्यम साईजचे पराठे तयार करणार आहे. हे पराठे छान तीन ते चार दिवस टिकतात. जेव्हा तुम्ही भाजाल ना तेव्हा त्याला छान असं तूप किंवा तेल लावायचं आणि तिची वाफ निघू द्यायची, म्हणजे छान टिकतात. गरम गरम ते बांधायचे नाही, नाहीतर टिकणार नाही. तुम्ही जर हे पराठे प्रवासामध्ये नेत असाल तर एका पेपरवर छान पसरून घ्यायचे, छान वाफ निघू द्यायची, त्यानंतर पॅक करायचे. मी इथे छान असा पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्हाला जर एकसारखे हवे असेल तर घरामध्ये एखादा डबा असेल त्याचं झाकण घ्यायचं आणि एकसारखे तयार करून घ्यायचे. पराठ्याला मी मधोमध असे होल करून घेतलं. त्यानंतर तव्यावर आपण पराठा शेकायला टाकूया. मधोमध तेल टाकून कडेनेही तेल टाकायचं आहे पराठ्यावर आणि छान पसरून घ्यायचं आहे. खालची बाजू छान भाजून घ्यायची, त्यानंतरच पराठा उलथून घ्यायचा आहे. पराठा आपण आता उलथून घेऊया या पद्धतीने. मस्त पराठ्याला कलर आलेला आहे, बघू शकता. थंडीच्या दिवसामध्ये मेथीची भाजी आवर्जून खाल्ली जाते, पण असे पराठे करून खाल्ले ना तोंडालाही छान चव येते आणि मस्त होतात. नक्की तयार करून बघा अशा पद्धतीने. छान मी इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि छान दोन्हीही बाजूने पराठा छान भाजलेला आहे. भाजलेला पराठा ताटामध्ये काढूया. सर्व पराठे मी असेच तयार करून घेणार आहे ह्या पद्धतीने. हे पराठे तुम्ही चटणीसोबत, दहीसोबत किंवा काकडीच्या कोशिंबिरीसोबतही खाऊ शकता. तर अशी पद्धतीने नक्की तयार करून बघा. तुम्हाला मी लिंबाची रेसिपी शेअर केलेली आहे jyotis kitchen चॅनलवर, बघायची असेल तर नक्की चॅनलवर आहे, जाऊन बघा. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी jyotis kitchen चॅनलला लाईक करा, शेअर करा. लाईक केल्यानंतर हाईप येतं, हाईप पण करा. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.